सोलापूरच्या विकासाचा ऐतिहासिक साक्षीदार असणारा भैया चौकातील रेल्वे मार्गावर असणाऱ्या उड्डाणपुलाला एकशे तीन वर्षे झाली आहेत. एकोणीसशे बावीसमध्ये बांधण्यात आलेला हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक बनल्याने चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाडण्यात येणार आहे. त्यामुळे या मार्गावर मध्य रेल्वेने मेगा ब्लॉकची तयारी केली आहे. कोणत्या गाड्या रद्द होणार आणि कोणत्या गाड्यांचे मार्ग बदलणार याबाबत रेल्वेचे सविस्तर निवेदन अद्याप आलेले नाही. सोलापूर शहरातील भैया चौकात एकोणीसशे बावीसमध्ये रेल्वे मार्गावर हा उड्डाणपूल बांधण्यात आला होता. रेल्वे मार्गाबरोबरच मंगळवेढा, पंढरपूर आणि कोल्हापूरसह अन्य शहरांना जोडण्यासाठी हा पूल बांधण्यात आला होता. या उड्डाणपुलाला आता एकशे तीन वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळे पूल वाहतुकीसाठी धोकादायक बनला असून प्रशासनाकडून हा पूल पाडण्यात येणार आहे. त्यासाठी उच्चस्तरीय मंजुरी प्रक्रिया पूर्ण देखील झाली असून मंजुरीही मिळाली आहे. पुलाच्या पाडकामामुळे मध्य रेल्वे प्रशासनाकडून मेगा ब्लॉकची तयारी करण्यात आली आहे. मध्य रेल्वे प्रशासनाकडून आतापर्यंत कोणकोणत्या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत किंवा त्या गाड्यांच्या वेळेमध्ये बदल करण्यात आलेले आहे या संदर्भात अधिकृत माहिती दिलेली नाही. मात्र मेगा ब्लॉक होणार असल्याचे निश्चित झाले आहे. याबाबत लवकरच वेळापत्रक जाहीर केले जाणार असल्याची माहिती मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाकडून देण्यात आली आहे. प्रवाशांनी चौदा डिसेंबर रोजी रेल्वेने प्रवास करण्याअगोदर गाड्यांची स्थिती पाहून तपासून घेऊन आपला प्रवास निश्चित करावा असे आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आले आहे. हा पूल आधुनिक हा पूल आधुनिक हायड्रोलिक कटिंग मशीन व कॉन्क्रीट क्रेशरच्या मदतीने जमीनदोस्त करण्यात येणार आहे. सोलापूरच्या जडणघडणीत या पुलाचे महत्त्वाचे योगदान आहे. नरसिंग गिरजी, लक्ष्मी विष्णू मिलचे उत्पादने सोलापूर शहरातून सोलापूर शहरातून साता समुद्रापार पाठवण्यात या पुलाचे महत्त्वाचे योगदान राहिले आहे. तसेच या पुलामुळे पंढरपूर, कोल्हापूर, सांगली आणि पश्चिम महाराष्ट्रातील अन्य शहर जोडले गेले आहेत.